माझे नाव रमेश आहे आणि माझे वय चोवीस वर्ष आहे. ही गोष्ट माझ्या आणि माझ्या शेजारच्या कपडे धुणारे धोब्याच्या बायकोची आहे. ही गोष्ट दोन वर्षाआधीची आहे. त्यावेळेस मला नागपूरमध्ये सहा महिन्यांसाठी कंपनीच्या ट्रेनिंगसाठी जावे लागले. मी एका सोसायटीमध्ये एक रूम घेऊन राहू लागलो. मी माझ्या घरी जेवण बनवून खात होतो, पण कपडे धुवायला धोब्याकडेच मी देत होतो. त्याची रूम सोसायटीच्या बाहेर एका कोपऱ्यात होती. रूमच्या बाहेर एक शेड होते. कपडे धुवून झाल्यावर शेडमध्ये तो त्याच्या बायकोकडून कपडे इस्त्री करून घेत होता. माझा येण्या जाण्याचा रस्ता पण तोच होता. एके दिवशी दोन दिवस झाले तरी कपडे घरी आले नाही. त्यामुळे मी त्याचा पत्ता घेत त्याच्या रूमपर्यंत गेलो. मी शेडमध्ये पाहिले तर एक बाई कपडे इस्त्री करत होती. मी तिला विचारले, धोंडीबा धोब्याचे घर हेच आहे का? ते म्हणाले, हो हेच आहे. मी तिच्याजवळ गेलो. तिला बघितले, ती दिसायला खूपच सुंदर होती. तिचे वय तेवीस चोवीस वर्ष होते. बाजूला बघितले तर साडीच्या झोळीत दीड वर्षाचा तिचा मुलगा खेळत होता. पण तिच्या सौंदर्याकडे बघून असे वाटत नव्हते की ती एका मुलाची आई आहे. मी तिला विचारले, धोंडीबा धोबी कुठे आहे? दोन दिवस झाले माझे कपडे आले नाहीत. ती म्हणाली, मालक बहुतेक कपडे घरात ठेवले असतील. संध्याकाळी ते आले की त्यांच्याकडे तुमचे कपडे घेऊन तुमच्या घरी नक्कीच पाठवेन. मी तिला म्हणालो, ठीक आहे, तुम्ही कोण? ती म्हणाली, मी त्यांची बायको आहे. मी आश्चर्य झालो, कारण ती एवढी सुंदर होती आणि तिचा नवरा तर म्हातारा दिसत होता. त्या दोघांची जोडी शोभून वाटतच नव्हती. मी तिला विचारले, तुझे नाव काय आहे? ती म्हणाली, मालक माझे नाव गंगू आहे. मी तिला म्हणालो, ठीक आहे गंगू, संध्याकाळी धोंडीबा आला की माझ्या घरी कपडे घेऊन पाठव. ती म्हणाली, ठीक आहे मालक, सांगते मी. त्यानंतर मी घरी आलो. संध्याकाळी दरवाजाची बेल वाजली. दरवाजा उघडून बघितला तर समोर गंगू उभी होती. तिच्या हातात माझे कपडे होते. मी तिला विचारले, आज तू कपडे घेऊन आली आहेस, काय झालं? धोंडीबा कुठे आहे? ती म्हणाली, मालक ते अजून घरी आले नाहीत, म्हणून म्हटलं मीच तुम्हाला कपडे आणून द्यावे. मी म्हणालो, बरं बरं आते. ती म्हणाली, नाही मालक, मी जाते, माझं बाळ घरी एकटेच झोपलं आहे. मी तिला खालून वरपर्यंत बघितले. तिने काष्टा घातला होता. त्यात तिचे अर्धे उघडे गोरे पाय दिसून येत होते. ती घाबरून तिच्या बोटांसोबत खेळत होती. मी तिला म्हणालो, ठीक आहे. मग गंगू निघून गेली. घरी येताना नेहमी माझे आता गंगूच्या शेडवर येणं जाणं चालू झाले. तिच्या लहान बाळाला काखेत घेऊन मी खेळत होतो. गंगू पण माझ्याकडे बघून हसत गप्पा मारत होती. गंगू रूमबाहेर शेडमध्ये कट्ट्यावर कपडे प्रेस करत असायची. त्यामुळे रस्त्यावरून येता जाता ती स्पष्ट दिसून येत होती. धोंडीबा घराघरातून कपडे धुण्यास गोळा करून तो पाच किलोमीटर दूर कालव्यावर धुवून आणत होता.
कपडे धुण्यासाठी तो कालव्यावर मंगळवारी आणि शनिवारी जात होता. सकाळी उठल्यावर गाठोडे बांधून सायकलवर ठेवून कालव्यावर जात होता. त्यानंतर संध्याकाळी अंधार होईपर्यंत वापस घरी येत होता. त्याला एक खूप वाईट सवय होती, ती म्हणजे तो रोज देशी दारू पित होता. त्याला दारूची सवय होती. तो जेव्हा कालव्यावर कपडे धुण्यास जात होता तेव्हा सोबत दारूची बाटली घेऊन जातच होता आणि दुपारी जेवणाच्या आधी तो एक पॅक मारत होता. रात्रीचे तर त्याचे दारू घेणं नेहमीचंच असायचे. गंगू दिवसभर कपडे इस्त्री करत असायची आणि बाळ साडीच्या झोळीत झोपून तर कधी खेळत असायचे. मी आता टाइमपास करण्यासाठी नेहमी तिथे बसू लागलो. असं बघायला गेलं तर धोंडीबा कमी भेटत होता, पण गंगू नेहमी भेटत असायची. ती माझ्यासोबत खूप गप्पा मारायची. तिला पण आता माझ्यात इंटरेस्ट येत होता. एके दिवशी बोलता बोलता मी गंगूला विचारले, गंगू मला एक सांग, तू एवढी सुंदर आहेस पण धोंडीबासोबत तू कसे काय लग्न केलंस? तो एवढा म्हातारा दिसतो, म्हणजे तुमच्या दोघांची जोडी शोभून दिसतच नाही. त्याच्यामध्ये तू असे काय बघून त्याच्याशी लग्न केलंस? तेव्हा ती उदास झाली. तिला उदास झालेलं पाहून मी म्हणालो, सॉरी जर मी विचारलेलं तुला वाईट वाटले असेल तर. तिने एक मोठा श्वास घेतला आणि तिची कहाणी सांगू लागली. ती म्हणाली, माझे लग्न माझ्या मर्जीने नाही झाले साहेब. त्याने माझ्या बापाला दोन लाख रुपये देऊन मला विकत घेतले आणि माझ्यासोबत लग्न केले. त्याची पहिली बायको मेली होती. माझ्या घरी माझे वडीलच होते. मी लहान असतानाच माझी आई वारली होती. कशीबशी वडिलांचा मार खात मी लहानाची मोठी झाले. माझ्या वडिलांना दारूची सवय होती. एके रात्री दारूच्या नशेत जेव्हा ते सायकलवरून घरी येत होते तेव्हा ते ट्रकच्या आडवे आले आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला. त्यांच्या डोक्याला जोराचा मार लागला होता. जेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले तेव्हा डॉक्टरने ऑपरेशन करण्यास सांगितले आणि त्या ऑपरेशनचा खर्च दोन लाख रुपये होता. माझा नवरा माझ्या वडिलांचे मित्र होते. जेव्हा माझा नवरा माझ्या वडिलांना भेटायला गेले तेव्हा त्याला माझ्या वडिलांच्या ऑपरेशनबद्दल माहीत झाले. माझे वडील त्याला म्हणाले, धोंडीबा मला कसंही करून ऑपरेशनसाठी पैसे दे, नाहीतर मी नाही जगणार. मी माझ्या मुलीचे तुझ्याशी लग्न करून देतो. तू माझ्या मुलीला घेऊन जा आणि मला दोन लाख रुपये दे. धोंडीबाने त्याचा अर्धा गुंठ जमीन विकून दोन लाख रुपये डॉक्टरकडे आणून दिले आणि मला त्याच्यासोबत घेऊन गेला. इकडे माझे वडील जास्त रक्तस्राव झाल्याने काही वेळात मरण पावले. धोंडीबाने एका मंदिरात माझ्यासोबत लग्न केले. मी धोंडीबासोबत इच्छा नसतानाही इथे आले. धोंडीबाच्या घरात त्याच्याशिवाय कोणीही नव्हते. त्याच्या आईवडिलांनी मरताना एक खोली फक्त त्याच्या नावावर करून गेले होते. त्याशिवाय याचं काहीच नव्हते. तो टायमावर लोकांना कपडे देत नव्हता म्हणून त्याच्याकडे काही कामही येत नव्हते. थोड्याच दिवसात आम्हाला बाळ झाले. त्यानंतर ती मला म्हणाली, आतमध्ये या बाबू, मी तुम्हाला चहा देते. तिच्यासोबत मी तिच्या रूममध्ये गेलो. तिने चहा बनवला आणि मला एक कप चहा दिला. आम्ही दोघेही बसून चहा पित होतो.
त्यानंतर ती म्हणाली, बाबू, मला नाही माहीत की मी तुम्हाला हे सर्व का सांगत आहे, पण तुम्ही मला खूप चांगले वाटतात. तुम्हाला हे सर्व सांगितल्यावर माझे मन हलके झाल्यासारखं मला वाटते. हे ऐकल्यावर मी चहाचा कप बाजूला ठेवला आणि तिला मी माझ्या दोन्ही हातांनी पकडून घेतले आणि तिला मिठी मारली. तेव्हाच ती म्हणाली, बाबू, धोंडीबा येण्याची वेळ झाली आहे. मग मी तिला सोडले. तिने तिची साडी नीट केली आणि म्हणाली, बाबू, मला आज माझ्यावर प्रेम करणारं कोणीतरी भेटले. मी तिच्या कपाळावर किस केले आणि तिथून निघून तेव्हाच मला वाटेत धोंडीबा येताना दिसला. तो मला बघून म्हणाला, काय साहेब, ड्युटीवरून आता आला वाटतं? मी त्याला म्हणालो, होय धोंडीबा, आत्ताच आलो बघ. शुक्रवारी मी संध्याकाळी ड्युटीवरून घरी येत होतो तेव्हाच मी बघितली. ती माझ्याकडे बघून स्मितहास्य केली. मी तिथे थांबलो आणि तिला विचारले, कशी आहेस गंगू? ती म्हणाली, ठीक आहे बाबू. त्यानंतर मी तिला विचारले, धोंडीबा कुठे आहे? ती म्हणाली, कपडे द्यायला गेला आहे. मी तिला विचारले, कधीपर्यंत येईल? ती म्हणाली, संध्याकाळी साडेनऊ दहा वाजेपर्यंत येईल. कपडे तर सात वाजेपर्यंत देऊन होतात, पण पैसे हातात येताच तो डायरेक्ट दारूच्या दुकानात जातो आणि तिथे दारू ढोसायला बसतो. नंतर ती म्हणाली, बाबू, चहा बनवते, चहा घेऊन जा. मी तिला म्हणालो, ठीक आहे. ती आतमध्ये चहा बनवायला गेली. मी पण तिच्या मागे मागे रूममध्ये गेलो. तिने मला बसायला खुर्ची दिली आणि म्हणाली, बाबू, उद्या सकाळी धोंडीबा कालव्यावर कपडे धुवायला जाईल. मी तिला विचारले, मग संध्याकाळी कधी येईल? ती म्हणाली, सकाळी सहा वाजता निघेल आणि रात्री साडेनऊ दहापर्यंत घरी येईल. नंतर मी तिला विचारले, जेवण बनवले नाही का? ती म्हणाली, दुपारचे जेवण उरले आहे, माझं तर होऊन जाईल. धोंडीबा संध्याकाळी आला तर तो दारूच्या नशेतच असतो, तो जेवत नाही. घरी आल्या आल्या बेशुद्ध झाल्यासारखं अंथरुणावर पडतो. मी तिला विचारले, मग तो ते सर्व कधी करतो? तिला आधी त्याचा अर्थ काही समजला नाही. ती म्हणाली, म्हणजे? त्यानंतर मी तिला म्हणालो, अगं नवरा बायको लग्नानंतर जे करतात ते काम. तेव्हा ती हसत म्हणाली, ते सर्व करायला त्याला टाईम तर भेटायला पाहिजे ना बाबू. लग्न झाल्या झाल्या एक दोन महिने तर त्याने त्याची मर्दांगी दाखवली, पण आता त्याला मला बघायला सुद्धा वेळ नसतो. तो नेहमी दारूच्या नशेतच असतो. आता रात्री पुन्हा ढोसून येईल आणि सोबत एखादी बाटली पण घेऊन येईल. इथे पण ढोसत बसेल आणि निपचित पडून झोपून टाकेल. पिऊन असे पडतो की त्याला नंतर शुद्धच नसते. सकाळी त्याच्या तोंडावर पाणी मारून मी त्याला उठवते. नंतर ती मला म्हणाली, बाबू, रात्री त्याला तेवढी पण शुद्ध राहत नाही की कोणी येऊन माझ्यावर प्रेम जरी केले तरी त्याला समजणार नाही. आणि उद्या तर पूर्ण दिवस मी घरी एकटीच असेल. मला समजून आले की गंगू मला येण्यास निमंत्रण देत आहे. मी तिला म्हणालो, मी उद्या कंपनीवरून सकाळी साडे अकरा वाजता येतो. आम्ही दोघांनी चहा संपवला. त्यानंतर मी तिला माझ्याजवळ बोलवले. ती येऊन लहान बाळासारखं माझ्या मांडीवर बसली.
मी तिच्या चेहऱ्यावरून हलो, तिच्या ओठांवरून हात फिरवू लागलो. ती खूपच सुंदर होती. त्यानंतर मी तिच्या ओठांचे चुंबन घेण्यास सुरुवात केली. तिला खूप प्रेम दिले. तेव्हाच तिने मला दूर केले आणि म्हणाली, नाही बाबू, धोंडीबा कधी पण येऊ शकतो, उद्या तो गेल्यावर या. दुसऱ्या दिवशी सकाळी साडे अकरा वाजता येतो असं म्हणून मी तिथून निघालो. तेव्हाच तिने मला मिठी मारली. मी तिला म्हणालो, उद्या आपण दोघे सोबत जेवण करू, असे म्हणून मी तिथून निघून गेलो. दुसऱ्या दिवशी मी माझ्या ड्युटीवरून साडे अकरा वाजता निघालो. त्यानंतर बाजारात येऊन chicken sixty five, chicken tandoor, chapati, Cadbury, chocolates, बाळासाठी बिस्किट, दूध आणि तिच्यासाठी एक ड्रेस खरेदी केला आणि तिच्या घरी गेलो. गंगू माझीच वाट बघत होती. ती मला म्हणाली, किती उशीर लावला तुम्ही? तिने तिचे इस्त्रीचे काम संपवले होते. मी तिच्या मागे मागे रूममध्ये गेलो आणि माझ्या हातातलं सगळे सामान तिच्या हातात दिले. ती मला विचारली, यात काय आहे? मी तिला म्हणालो, तू स्वतःच उघडून बघ. तिने जेवणाचे सगळे पॅकेट उघडले. त्यानंतर तिने तिच्या कपड्यांची पिशवी उघडली. त्यात कपडे बघून ती खूप खुश झाली आणि मला मिठी मारली. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. मी तिला जेवण खाण्यास सांगितले. तिने ताटात जेवण वाढले आणि आम्ही दोघे जेवू लागलो. ती जेवणाचा एक घास खाताच तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. मी तिला विचारले, काय झाले, जेवण खूप तिखट आहे का? ती म्हणाली, बाबू, खूप वर्षातून मी एवढे चांगले जेवण जेवत आहे. माझा नवरा तर बाहेर खाऊन इथे येऊन पडून जातो. घरात एक वेळचं जेवण भेटणे ते पण खूप अवघड आहे. जे काही पैसे येतात ते तो दारूवर उडवतो. एवढे चांगले जेवण मी खूप वर्षातून जेवत आहे. धन्यवाद बाबू. मी तिला म्हणालो, अगं गंगू, तू काळजी का करतेस? मी तुझ्यासाठी नेहमी असे जेवण घेऊन येत जाईन. तू फक्त मला ऑर्डर देत जा, तुला काय पाहिजे काय नको ते. नंतर मी तिला दोन ग्लास आणायला सांगितले. मी पिशवीतून बिअरची बाटली बाहेर काढली. ते बघून ती मला म्हणाली, बाबू हे काय, तुम्ही पण? मी तिला म्हणालो, अगं हे बियर आहे, एक एक ग्लास होऊन जाऊ दे. ती म्हणाली, मी तर घेत नाही बाबू. मग मी तिला म्हणालो, कधीतरी माझ्यासोबत घ्यायला काय प्रॉब्लेम आहे, आपण काय रोज घेतो का? त्यानंतर मी आमच्या दोघांसाठी अर्धा अर्धा ग्लास पॅक बनवला. आम्ही ग्लास घेऊन चेअर्स केले आणि तिच्या ओठाला लावून मी पिऊन टाकले. आमच्या दोघांचे ड्रिंक संपले आणि जेवणही खाऊन झाले. आता आम्ही दोघेही नशेत टूल झालो होतो. मी तिला आणलेले कपडे घालण्यास सांगितले. जेव्हा तिने तो ड्रेस घालून माझ्यासमोर आली तेव्हा तिला पाहून मी तर मोहितच झालो. ती हिरोईनपेक्षा काही कमी दिसत नव्हती. तो चालता त्यामध्ये ती खूपच हॉट वाटत होती. तिला मी एकदम ओढून माझ्या अंगावर घेतले आणि तिच्यावर प्रेम करायला सुरुवात केली. आम्ही दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेलो. आम्ही दोघे ते सर्व करू लागलो. तिलाही खूप दिवसातून ते भेटत असल्यामुळे तीही माझ्यावर तुटून पडत होती आणि माझी पण ही पहिली वेळ असल्यामुळे मी पण तिच्यावर तुटून पडत होतो. संध्याकाळच्या आठ वाजेपर्यंत आम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करत होतो.
ती खूपच खुश होती. ती मला म्हणाली, बाबू तुम्ही रात्री धोंडीबा घरी असताना पण येऊ शकता. मी तिला विचारले, ते कसे काय बरं? ती म्हणाली, धोंडीबा तर एक नंबरचा बेवडा आहे. तो दारू पिला की मेल्यासारखं पडतो. तुम्ही असे करा, त्यांच्यासोबत दारू पि घेण्यास बसा. तुम्ही कमी घ्या आणि त्याला जास्त ढोसवा. तो रात्री पिऊन झोपून टाकेल. तुम्ही त्याला दारू पाजवली तर तो खूपच खुश होईल. जेव्हा रात्री तो दारूच्या नशेत झोपेल तेव्हा आपण रात्रभर एकमेकांसोबत ते सर्व करू शकतो. मी तिला म्हणालो, ठीक आहे. त्यानंतर मी माझ्या घरी आलो. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसवरून दुपारी निघालो तेव्हा गंगूला भेटण्यासाठी आलो. मी तिला म्हणालो, गंगू आज रात्री मी तुझ्यावर खूप प्रेम करणार आहे, त्यासाठी तयार राहा. तेव्हा ती म्हणाली, हो, आणि संध्याकाळी येताना धोंडीबासाठी दारूची बाटली नक्की घेऊन या. मी ठीक आहे असे म्हणून घरी निघून गेलो. संध्याकाळी सात वाजता मी दारूची बाटली, चिकन तंदुरी, चिकन रोटी पॅक करून तिच्या घराकडे आलो. गंगू बाहेर कपडे इस्त्री करत होती. मला बघताच ती खुश झाली. मी तिच्या हसण्यावर फिदा झालो, पण मी स्वतःवर कंट्रोल केले आणि तिला विचारले, धोंडीबा कुठे आहे? ती म्हणाली, तो कपडे द्यायला गेला आहे. मी तिला विचारले, कधीपर्यंत येईल मग? ती म्हणाली, साडेनऊ वाजेपर्यंत येईल. मी म्हणालो, मी हे सामान आणले होते रात्रीसाठी. तेव्हा ती म्हणाली, तुम्ही जेव्हा रात्री येता तेव्हा ते सोबत घेऊन या. असेही तो बाहेरून पिऊनच येईल, पण मी त्याला सांगेन की आज तुमचा बर्थडे आहे आणि ते आपल्याला पार्टी देत आहेत. त्यानंतर मी सगळं सामान घेऊन माझ्या रूममध्ये आलो. रात्री साडेनऊ वाजता पुन्हा मी गंगूच्या घरी पोहोचलो. घरात बघितले तर धोंडीबा पिऊन दारूच्या नशेत गुंग होता. मला बघितल्यावर तो म्हणाला, अरे वा, साहेबांचा आज बर्थडे आहे, साहेब तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. मी त्याला म्हणालो, असं नाही धोंडीबा, चल आपण दोघे एन्जॉय करूया, मी तुझ्यासाठी काही आणले आहे. मग मी माझ्या पिशवीतून दारूची आणि बिअरची बाटली बाहेर काढली. ते बघून तो खूपच खुश झाला. तो मला म्हणाला, अरे वा, आज इंग्लिश प्यायला मिळेल. मी म्हणालो, हो, अरे रोज देशी पितोस, आज इंग्लिशची चव घेऊन बघ. मी गंगूला दोन ग्लास घेऊन येण्यास सांगितले. गंगू दोन ग्लास घेऊन आली. मी माझ्या ग्लासमध्ये कमी आणि त्याच्या ग्लासमध्ये जास्त दारू घातली आणि त्यात थोडी बिअर मिक्स करून त्याला दिली. तो तर एकदम पक्का बेवडा होता. त्याने एका घोटातच ते संपवून टाकले. मी अजूनपर्यंत ग्लास माझ्या तोंडापर्यंत घेऊनही गेलो नाही तोपर्यंत त्याने एक ग्लास संपवून टाकला आणि पुन्हा एक ग्लास मागू लागला. मी पुन्हा त्याला एक पॅक दिला. त्यानंतर तो तेही एका घोटात पिऊन तिथेच नशेसाठी उठवत होतो, पण तो उठतच नव्हता. तेव्हा गंगूने त्याला ओढत बाहेर कट्ट्यावर नेऊन झोपवले आणि आतून कडी घालून माझ्यासोबत जेवायला बसली. आम्ही दोघे जेवून घेतले. आम्ही दोघांनी पण एक एक पॅक घेतला. जेवता जेवता रात्रीचे साडे अकरा वाजले होते. आमच्या दोघांचे जेवण झाले. त्यानंतर मी गंगूवर प्रेम करायला सुरुवात केली. आमच्या दोघांचे रात्रभर ते सर्व चालू होते.
त्यानंतर सकाळी चार वाजता मी माझ्या रूममध्ये निघून आलो आणि गंगूने धोंडीबाला तिच्या रूममध्ये नेऊन झोपवले. असे चार महिने मी गंगूला भेटत होतो. माझ्या कंपनीची ट्रेनिंग संपली. आता मला घरी वापस जायचे होते. मी गंगूला जाण्याची परवानगी मागितली. गंगू खूप रडली. तिला मी समजवले, जेवढे दिवस तुझ्यासोबत घालवले ते दिवस मी कधीच विसरणार नाही. आता तुझे पण आयुष्य आहे, तुला जेवढे सुख पाहिजे तेवढे मी दिले आहे. त्यानंतर मी निघून माझ्या घरी वापस आलो. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.